हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक एकशे बत्तीस ते एकशे पंचेचाळीस. तव श्रोते म्हणती दैव, कैसी बोलाची हवाव, काय नादाते हन बरव जिणोनी आली. हा हो नवल नोहे देशी, मराठी बोलिजे तरी ऐसी, वाणे उमटता हे आकाशी साहित्य रंगाचे. कैसे उन्मेख चांदिणे तार, आणि भावार्थ पडे गार, हेची श्लोकार्थ कुमुदी तरी फार साविया होती. चाडची निचाडा करी, ऐसी मनोरथी ये थोरी, तेणे विवळले अंतरी तेथ डोलू आला. ते निवृत्तीदासे जाणितले, मग अवधान द्या म्हणितले, नवल पांडव कुळी पाहले कृष्ण दिवसे. देवकी या उदरी वाहिला, यशोदा सायासे पाळिला, की शेखी उपेगा गेला पांडवासी. तेव्हा श्रोते म्हणतात, काय भाग्य आमचं, काय बोलण्याचा रंग आहे, याच्या बोलण्याची शोभा नाद ब्रह्मास जिंकून आली की काय न जाणे. म्हणजेच याच्या बोलण्याच्या शोभेपुढे नाद ब्रह्मसुद्धा फिकं पडलं. अहो, देशी भाषारूपी आकाशात अलंकाररूपी रंगांचे निरनिराळे प्रकार स्पष्ट होत आहेत. अशी मराठी भाषा बोलता येते हे आश्चर्य नव्हे काय? ज्ञानरूपी चांदणं कसं स्वच्छ टपोर पडलं आहे पहा.
त्या व्याख्यानातील निरनिराळे अभिप्राय हाच त्या चांदण्याचा गारवा आहे आणि श्लोकांचा अर्थ हीच कोणी चंद्रविकासी कमळे सहज विकसित होत आहेत. हे व्याख्यान ऐकण्याच्या इच्छेची थोरवी एवढी आहे की निरीच्छ पुरुषाला देखील हे व्याख्यान ऐकण्याची इच्छा होईल असा श्रोत्यांच्या मनात व्याख्यानाविषयी प्रकाश पडल्यामुळे ते डोलू लागले. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज यांनी ते जाणलं आणि मग ते श्रोत्यांना म्हणाले, महाराज लक्ष द्या. पांडवांच्या कुळामध्ये कृष्णरूपी अद्भुत दिवस उगवला आहे. देवकीने आपल्या उदरात त्याला वाढवलं, यशोदेने त्याचं कष्टाने पालन केलं, पण शेवटी तो पांडवांच्या उपयोगाला आला. म्हणून बहुदिवस वोळगावा, का अवसरू पाहोनी विनवावा, हाही सोसू तया सदैवा पडेचिना. हे असो कथा सांगे वेगी, मग अर्जुन म्हणे सलगी, देवा इये संत चिन्हे हन आंगी, न ठकती माझ्या. एरवी या लक्षणांची या निजसारा, मी अपाडे कीर अपुरा, परी तुमचे निबोले अवधारा, थोरावे जरी. जी तुम्ही चित्त देयाल, तरी ब्रह्म मिया होईजेल, काय जहाले अभ्यासिजेल सांगाल ते. हा हो नेणो कवणाची कहाणी, आई कोणी श्लाघत असो अंतःकरणी, ऐसी जाहलेपणाची शिरयाणी कायसी देवा. हे आंगे म्या होई जो का, ये तुले गोसावी आपुलेपणे की जो का, तव हासोनि कृष्ण हो का करू म्हणती. देखा संतोषु एक न जोडे, तवची सुखाचे सैंग साकडे, मग जोडिलिया कवणेकडे अपुरे असे. तैसा सर्वेश्वरु बळिया सेवके, म्हणोनि ब्रह्म ही होय तो कौतुके, परी कैसा भारे आतला पिके दैवाचेनी. म्हणून पुष्कळ दिवस सेवा करावी किंवा योग्य वेळ पाहून विनंती करावी एवढाही प्रयास त्या भाग्यवान अर्जुनाला पडला नाही. श्रोते म्हणतात, हे राहू दे, लवकरच आता चालू विषय सांग. यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मग अर्जुन सलगीने म्हणाला, कृष्णा, ही संतांची लक्षणं माझ्या अंगात वसत नाहीत. एरवी या लक्षणांच्या तात्पर्याचा विचार केला तर मी खरोखर फारच अपुरा पडेन. परंतु ऐका, जर माझ्यात मोठेपणा यायचा असेल तर तो तुमच्या बोलण्यानेच येईल. महाराज, तुम्ही लक्ष द्याल तर मी ब्रह्म होईन आणि सांगाल तो अभ्यास करीन. न करायला काय झालं? अहो देवा, आपण कोणची गोष्ट सांगता हे कळत नाही, परंतु ती ऐकून मनात मी त्यांची स्तुती करीत आहे. अशी लक्षणं ज्यांच्या अंगात सिद्ध असतील त्यांचं महत्त्व केवढं असेल बरं? ते मी स्वतः व्हावं एवढं प्रभू मी आपला आहे असं समजून आपण करावं. तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणतात, एवढं का तुझं म्हणणं आहे तर तसं करू. पहा, जोपर्यंत एक समाधान प्राप्त झालं नाही तोपर्यंत सुखाचा चोहोकडे दुष्काळ असतो. पण एकदा संतोष प्राप्त झाल्यावर मग सुखाला कुठे कमी आहे?
त्याप्रमाणे सर्व शक्तिमान सर्वेश्वराचा अर्जुन सेवक आहे, म्हणून तो सहज ब्रह्मही होईल. पण अर्जुनाच्या दैवाच्या सामर्थ्याच्या भाराने श्रीकृष्ण कशा प्रकारे फलद्रूप झाला ते पहा. हरिओम.